नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आज कारगिल विजय दिवस आपल्या संपूर्ण भारतीयांसाठी एक महत्त्वाचा आणि अभिमानाचा दिवस. आजच्या दिवशी 26 जुलै 1999 रोजी भारत देशाने कारगिल युद्ध जिंकला होता. आपल्या वीर सैनिकांनी एक असा नवा इतिहास घडवला होता जो आपण कधीही विसरू शकत नाही. भारतीय सैनिकांच्या वीरतेचं, शौर्याचं हे सर्वात मोठं उदाहरण आहे. 3 मे 1999 रोजी कारगिल युद्धाची सुरुवात झाली. कारगिल हे असं क्षेत्र जिथे आबादी शून्य आहे, जिथे 6 महिने बर्फ असतो आणि फक्त 6च महिने माणूस तिथे जाऊ शकते. पाकिस्तानच्या 5000 सैनिकांनी कारगिलच्या उंच पर्वतांवर कब्जा करून बसले होते. त्यांना तिथून हकलण्यासाठी, त्यांना जबाब देण्यासाठी भारतीय सैनिकांनी ऑपरेशन विजयची सुरुवात केली. मित्रांनो, कारगिल युद्ध जवळपास 60 दिवस चाललं होतं आणि यामध्ये 572 भारतीय वीर जवान शहीद झाले होते. मित्रांनो, 26 जुलै हा दिवस दरवर्षी विजय कारगिल दिवस म्हणून साजरा केला जातो आणि त्या संपूर्ण सैनिकांना आजच्या दिवशी श्रद्धांजली दिल्या जाते. संपूर्ण देशभर विजय कारगिल दिवस साजरा केला जातो. मित्रांनो, कारगिल युद्धात 63 सैनिकांना परमवीर चक्राने सन्मानित करण्यात आलं होतं. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय हिंद, जय भारत नक्की लिहा. धन्यवाद.